हाके मराठ्यांचं वाटोळं करायला निघालेले आहेत अशा शब्दामध्ये जरांगेंनी लक्ष्मण हाकेंवर निशाणा साधलाय. Manoj Jarange आणि Laxman Hake यांच्यामध्ये मोठा वाद. जरांगे यांच्यावर जरांगेंनी हाकेंवर निशाणा साधलाय. मराठ्यांचं वाटोळं करण्यासाठी Laxman Hake निघालेले आहेत, जरांगेंचं वक्तव्य.
हरकत नाही, आमच्याकडून यावं म्हणून म्हणत नाही. मा समाज एकटाच पन्नास पंचावन्न टक्के आम्ही सगळ्याचे पाठ पुरायला खंबीर आहे त्याची, तो किती घ्या आम्हाला चांगला माहिती आहे. परंतु जातीवाद मी होऊ देत नाही, काळजी करत नाही. ते जातीवाद आणि दंगल घडवण्यासाठीच आंदोलन उभा केले तिथं मी होऊच देत नाही. तिथं काही गाव खेड्यातल्या एकाही ओबीसी आणि मराठा बांधवावर हात पडू देत नाही मी. तिथं वेळ पडली तर मी एखादा पाऊल मागं सरकल, पण मी सरकारचं स्वप्न पूर्ण नाही होऊ देत, कवाच होऊ देणार नाही. सरकारला नाही जिंकू देणार म्हणजे नाही जिंकू देणार. पण तेरा तारखेच्या आत द्यायचं, तेरा तारखेच्या आत जर नाही दिलं त्यांनी आम्हाला पुन्हा फसविलं आणि आमचे लेकरं जर डुबायचा प्रयत्न केला सरकार डुबिलच म्हणून समजायचं. आणखीन गोरगरीब ओबीसी बांधवांचं वाटोळ करायची मग इच्छा नाही. गाव खेड्यातल्या बिचाऱ्या ओबीसी बांधवांनी काय नाही केलं, हे राजकारणी टोळकं दहा पंधरा जणांचं जमून हे ओबीसीचं वाटोळ करायला निघाले. मंडल कमिशन चॅलेंज बी होतो, रद्द बी होतो. गोरगरिबाच्या अन्नात माती करणारे अवलाद आमचे मराठ्यांचे नाही.